महेशकडे तोंड कर तिचं. इकडे बघ माझ्याकडे सागर.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या रंधे भैया शेळीपालन फार्मवरील दोन शेळ्या गणेश भाऊला दिलेल्या आहेत. सातारा, साताऱ्यालाच ना, फलटण, फलटणला मित्रांनो दोन शेळ्या दिलेल्या आहेत.
फलटण गोकुळ.
तर बोलून घेऊ आता कशा पद्धतीनं व्यवहार झाला, काय झाला आणि शेळ्या कधी दिल्या होत्या, काय दिल्या होत्या, तर बोलून घेऊया. गणेश भाऊ आहेत. नमस्कार गणेश भाऊ.
नमस्कार.
तर आता शेळ्या कधी बघितल्या तुम्ही आणि आपलं बोलणं कसं झालं, शेळ्या कुठं बघितल्या तुम्ही?
शेळ्या मी यूट्यूबवर बघितलेल्या व्हिडिओमध्ये.
यूट्यूबवर व्हिडिओमध्ये बघितल्या. मित्रांनो शिरोही टाईपमध्ये शेळ्या आहेत, या टॉप क्वालिटीच्या शेळ्या यांना दिलेल्या आहेत.
हां.
किंमत वगैरे सुद्धा विचारूयात. शेळ्या पटल्या तुम्हाला?
शेळ्या पाच
जशा व्हिडिओमध्ये होत्या तशा दिसल्या का त्याच्यापेक्षा भारी आहेत?
त्याच्यापेक्षा बाहेर
बरं बरं बरं. काही फसवणूक वगैरे?
काय नाही.
मित्रांनो शब्दावर त्यांना शेळ्या दिलेल्या होत्या, तर आम्हाला फक्त व्हिडिओ काढायचा होता. मी गुजरातला होतो त्यामुळं जरा सात आठ दहा दिवस लेट झाले, नाही तर या शेळ्या गणेश भाऊला देऊन दहा ते पंधरा दिवस ऑलरेडी झालेले आहेत. गणेश भाऊ, व्यवहार कसा झाला आपला?
व्यवहार एक नंबर.
बर बर बर. कशा घेतल्या आता शेळ्या, काय किमतीनं तुम्ही या दोन शेळ्या घेतल्या?
पंचेचाळीस हजार रुपयाला जोड घेतली.
पंचेचाळीस हजार रुपयामध्ये मित्रांनो ह्या दोन शेळ्या गणेश भाऊला दिलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता दोन्ही शेळ्या गाभण आहेत. महिना पंधरा दिवसात जाणाऱ्या शेळ्या आहे. एक येईल थोडा टाईम आहे, एक शेळी एक महिन्याच्या आत जणून जाईल. बाकी गणेश भाऊला थोडंसं बोलूयात अजून. बाकी गणेश भाऊ, शेळ्या वगैरे पटल्या व्यवस्थित?
हां, पाटील.
बर, काळजी घ्या शेळ्यांची चांगली हो. चालेल. बाकी मित्रमंडळी येले, कस काय वाटलं आपल्याला सगळ्यांना शेळ्या फार्म बिर्म?
एक नंबर वाटलं.
एक नंबर आहे ना? हो हो. शेळ्या आवडल्या का तुम्हाला?
हो.
गणेश भाऊनं घेतलेले शेळ्या. सॉरी सॉरी सॉरी,
नका
आपले जोडीदार. <laughs> चला घ्या त्यांना तिकडे. विश्वासावर माणूस आलेला आहे मित्रांनो, एवढ्या दुरून शेळ्या दिलेल्या आहेत त्यांना, बघू शकता. ते बाळू मामाला त्याला काय बोलावं बा आता. चलो चलो चलो.
किती पण हातात तोपर्यंत माघारी आणून कळत.
हे मित्रांनो गाभण शेळ्या आहेत. पहिलं रू पहिलं रू पहिलं रू दुसऱ्या झोप्याच्या पाठी आहेत. गेल्या भर. नमस्कार नमस्कार मंडळी, रंधे भैया शेळी पालन फार्मवरती तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो सकाळचा वेळ आहे, दूध वगैरे काढून झालेलं आहे आता पूर्णपणे. आणि बेस्टपैकी शेळ्या बघा कशा पद्धतीने आराम करताय. अशाच रात्रभरी हा असतात इथे. परवाच्या दिवशी पाऊस झाला होता, पण आता नो प्रॉब्लेम आहे. आणि बाकी सर्वजण बसलेले आहेत. घरच्या शेळ्या आपल्याला बांधलेल्या असतात. बाकी हा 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 काय कायसाठी बरं नीटला. हे बघू शकता मित्रांनो, दोन कॅन भरून दूध असतं, कप भरूनच चालेल एक मग. हे बघू शकता अकरा अकरा लिटरच्या गॅलनी आहेत आणि फुल दूध भरून तरी रात्री मित्रांनो पाच लिटर दूध माझ्याकडून सांडलं होतं. बसा ना भाऊ. हां हां तर मित्रांनो असं काही नियोजन आहे. हे पिल्ल आपल्याला विकायचे आहे मित्रांनो. बोकड आणि एक पाठ बघू शकता तुम्ही, समोर एक बांडा बोकड आहे आणि त्याच्या पलीकडून एक पाठ आहे, कारण त्यांचा सौदा झालेला होता एका ठिकाणी. ती काय घ्यायला यायना, फोन उचलेना. तर जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. हा बोकड आहे बघा दोन अडीच महिन्याचा आणि ती एक पाट आहे आणि एक पाट आपण एका जणाला दिलेली आहे. तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. मित्रांनो, रंधे शेळीपालन फार्मवरती हा नवीन प्रयोग मेंढा आणलेला आहे आपण. राजस्थानी मेंढा आहे, जबरदस्त क्वालिटीचा. बघू शकता एक महिन्याचंच पिल्लू आहे, पण मग नातखोळा वस्तू. बघा दोन अडीच महिन्याचं बोकड आणि एक महिन्याचा मेंढा याच्यात किती बदल आहे. बघूयात म्हणलं ट्राय करून किती फरक असतो, काय असतो काय नाही. बाकी इकडं शेळ्या वगैरे आहेत दुधाच्या, गाभण शेळ्या अजून विकलेल्या नाहीत. वीस एक शेळ्या ह्या दुधाच्या आहेत आणि दहा ते पंधरा शेळ्या ह्या गाभण आहे. दोन तीन शेळ्या ताज्या वेल्या मित्रांनो आपल्याकडे आल्यानंतर जवळपास पाच पिल्लं सध्या आहेत. बघू शकता तुम्ही आता ही वंडी हिला पिल्लं पाजलेले आहेत सकाळी. हे टोटल पहिला रू दुसऱ्या व्यताच्या पाठी आहेत, गाभण आहे. आणि हे बघा ही वेली मोरी. त्याच्यानंतर हे बघा इकडे एक सिंगल पिल्लू आहे. त्याच्यानंतर इकडं पिल्लं अशी पाच पिल्लं बी आहेत मित्रांनो, हे बघू शकता इकडे बसलेले आहे. तर तोलावर आलेल्या शेळ्या ज्या म्हणत होतो मी त्या वेलेल्या आहेत, आता आपल्या घरीच वेल्या, अजून काही विकल्या नाहीत. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच संपर्क साधा. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, एकदम आरामशीर बसलेल्या आहेत. नवटा माल आपण आणलेला होता. हे बघा कान आणि कानाची लेंथ बघा जबरदस्त. त्याच्यानंतर आणखीन एक मोरी आहे, ही गाभण आहे. ही ही वेली मित्रांनो ताजी जनली. त्याच्यानंतर ही वंडी गाभण, ही जनावर आलेली आहे, ही बी येऊनच जाईन. पलीकडली दुधाची शेळी, पलीकडली दुधाची शेळी वेली ताजी, ते बघा आरामशीर, ती बी जनावर येली, आता तोलावर आलेली आहे.
पलीकडची अलीकडची ती ढवळ्या कानाची पलीकडची शेळी ही दुधाची आणि अलीकडची पाठ ही गाभण आहे. तर हा सर्व माल विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि हा आपला बाळू मामा, बाळू मामा नाव ठेवलेलं आहे मित्रांनो मेंढ्याचं, घर घरच्यांनीच ठेवलं. बघू शकता पंधरा दिवसाचं पिल्लू आपण पाच हजार रुपयामध्ये विकत आणलेलं होतं मित्रांनो. आता एक महिन्याचं झालेलं आहे. शौक म्हणून आणलं, गेलो होतो एका ठिकाणी तर घेऊन आलो. बाकी बघू शकता तुम्ही. आहा, शेळ्या आहेत विक्रीसाठी उपलब्ध, एकही शेळी विकलेली नाही. तर संपर्क करा लवकरात लवकर, त्वरा करा. ती बघू शकता ती एक वेली काल सकाळी सकाळी.
मग गा जावं लागेल ना, वरती हो ना.
खाली नंबर दिलेला आहे मित्रांनो, संपर्क करा रंधे शेळी पालन फार्मला.